नवीन नाशिकमध्ये नेहमी सतावणारा पाणी प्रश्नावर अखेर सिडको ब्लॉक काँग्रेसतर्फे नळांचे पूजन करून आंदोलन करण्यात आले. नवीन नाशिकमध्ये मागील काही दिवसांपासून प्रचंड प्रमाणात पाणी प्रश्न उपस्थित झालेला असून कमी दाबाने पाणी पुरवठा, अडीयुक्त पाणी पुरवठा तसेच गढूळ पाणीसारख्या समस्या निर्माण झाल्या. वास्तविक पाहता शहराला गंगापूर आणि मुकणे सारखे दोन धरणे असताना देखील अशा पद्धतीने समस्या निर्माण होणे म्हणजेच प्रशासनाचे अपयश सिद्ध होते. महानगरपालिका अधिकारी तर आम्हाला आंदोलनाची सवय झाली आहे अशा प्रकारे उत्तरे देऊन सर्वसामान्य लोकांच्या समस्येच्या प्रती किती जबाबदारीने काम करतात हे जाणवते. पवननगरमधील भागात आज महिलांनी नळाची पूजा करून हार फुलं वाहून नळालाच प्रार्थना केली की महानगरपालिका तर लक्ष देत नाही, पण नळ पूजनाने परिसरात स्वच्छ आणि मुबलक पाणी येऊ दे असे आवाहन केले. आंदोलनात नाशिक शहर काँग्रेस अध्यक्ष आकाश छाजेड, सेवादल अध्यक्ष वसंत ठाकूर, गौरव सोनार, इम्रान अन्सारी, शहाबाद मिर्झा, दीपक सोनवणे, स्थानिक महिला शोभा चौधरी, मंदाकिनी देवरे, शारदा चौधरी, शेवाळेताई, सुमित्रा सैंदाणे, ममता सैंदाणे, ज्योती गडक, जया बोरसे, मीना खैरनार, पवारताई, दत्तात्रय कापडणे, छबू देवरे, प-, प्रकाश पवार, रवी सैंदाणे, सोनू वाघ, पप्पू बेलेकर, शुभम खैरनार, अमोल महाले, भैया पाटील आदी उपस्थित होते. आंदोलनात सिडको ब्लॉक अध्यक्ष विजय पाटील यांनी समस्या लवकर सुटली नाही तर तीव्र आंदोलन करून प्रश्न सोडवू असा प्रशासनाला इशारा दिला. S nine TV news प्रतिनिधी योगेश गांगुर्डे, नाशिक.
खरंच आपल्या माध्यमांचं मनापासून आभार मानतो, कारण की भर उन्हाळ्यामध्ये या सिडको परिसरामध्ये पाण्याचा इतका मोठा प्रश्न उद्भवलेला आहे की एक तर यांना पाणी येत नाही. गोरगरीब कामगार वर्ग, मध्यमवर्गीय या सिडकोमध्ये राहतो. गेल्या एक ते दीड वर्षापासून अतिशय गंभीर असा पाण्याचा प्रश्न होता आणि आज परिस्थिती अशी आहे की चाळीस चाळीस टेम्परेचर होत असताना यांना पिण्याला सुद्धा पाणी येत नाही. आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना वारंवार या लोकांनी तक्रारी केल्या. आम्हाला पक्षाच्या माध्यमातून बोलवलं आणि आम्ही जेव्हा अधिकाऱ्यांना भेटलो तेव्हा अधिकाऱ्यांनी एवढं हास्यास्पद उत्तर दिलं की आम्हाला आंदोलनाची सवय झाली. एवढे निगरगट्ट आणि मुजोर कारभार जर या महानगरपालिकेत असेल तर आज या माय माऊलींचं मनापासून आभार मानलं पाहिजे की यांनी शेवटी आपण जर आपलं कल्याण व्हावं म्हणून आपण देवाला प्रार्थना करत असतो, आज या माय माऊलींनी या नळाचीच पूजा करून या नळालाच साकडं घातलं की काही नाही, या अधिकाऱ्यांना अक्कल येऊ दे आणि आमच्या नळाला आम्हाला पिण्यापुरतं आणि जगण्यापुरतं तरी पाणी मिळू दे, म्हणून आज या माय माऊलींनी या नळांची पूजा केलेली आहे. आता तरी या महानगरपालिकेच्या कार प्र-, प्रशासनाला जाग यावं, नाही तर याचा पुढे प्रकोप काय होईल आपल्याला पुढे दिसेल.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.